राज्यातील महिलांसाठी सरकारने लाडकी बहीण योजना आणून 1500 रुपयात महिलांची बोळवण केली आहे, तर सुशिक्षित तरुणांना मात्र 6 ते 12 हजार रुपये दिले जाणार आहेत. निवडणुकांपूर्वी महिलांची फसवणूक करण्यापेक्षा महिलांनाही सन्मानजनक रक्कम द्यावी, अशी मागणी माजी मंत्री आणि आमदार ॲडव्होकेट yashomatithakur यांनी केली आहे. एकीकडे लाडक्या भावाला 10,000 रुपये देण्याचा सरकारचा निर्णय आणि दुसरीकडे लाडक्या बहिणीची मात्र 1,500 रुपयात सरकार फसवणूक करीत आहेत. यामध्ये लाडक्या भावा बहिणींमध्येच भांडण लावण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचा दिसत आहे, असा आरोप सुद्धा ॲडव्होकेट ठाकूर यांनी केला आहे.
आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी लाडका भाऊ योजना डिक्लेअर केली आणि त्याच्यामध्ये त्यांनी 6,000, 8,000 आणि 12,000 असं मानधन देणे केलं. आता मला एक विषय समजत नाहीये, तुम्ही लाडक्या भावाला जर 6,000, 8,000 आणि 12,000 देताय तर लाडक्या बहिणीला 1500 का? म्हणजे महिलांची किंमत एवढी कमी आहे का? मग शिकलेल्या महिलांना मग पैसे का नाही? मग तुम्ही ते का नाही करून देत आहात? आणि मग 1500 रुपयावर फक्त मतदानासाठी आपण करता आहात काय? मग 1500च आमची किंमत आहे का? लाडक्या बहिणींना देखील 5,000च्या वर पैसे देण्यात यावे अशी माझी ठाम कळकळीची मागणी माझ्या भावाकडे आहे, माझ्या मुख्यमंत्र्यांकडे आहे. तेवढं त्यांनी करावं अशी विनंती आहे.